महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने समपा आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांना भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाधिक वेतन श्रेणीत 1 जानेवारीपासून सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय अप्पर विभाग सचिव यांच्याकडून पदोन्नती देण्यात आल्यामुळे अध्यक्ष बाबासाहेब सदाफुले यांच्या नेतृत्वाखाली शाल व पुष्पगुच्छ देऊन आयुक्तांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयुक्त यांच्या दालनामध्ये बापूसाहेब सदाफुले यांनी मनोगत व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
सोलापूरच्या नागरिकाचं प्राधान्याने रात्रंदिवस मॅडम काम करत आहे. तर या ठिकाणी मॅडम, आमची विनंती आहे, मॅडम, आपलं अभिनंदन आमच्या सगळ्या
सोलापूर महानगरपालिकामधील 20 ते 30 वर्षापासून 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्यासंदर्भातला फेरदुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, अशी विनंती ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी केले. याप्रसंगी उपस्थित सर्व बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांनी आयुक्त यांच्या सकारात्मक भूमिकेवर आनंद व्यक्त करून आयुक्त यांचे मनापासून आभार मानले.